नमस्कार. शेअर बाजारात Futures आणि Options हे शब्द ऐकले की अनेकांचा गोंधळ उडतो. पण काळजी करू नका. आज आपण या गुंतागुंतीच्या वाटणाऱ्या संकल्पना अगदी सोप्या, सरळ भाषेत समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया.
अनेकांना पडणारा पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे Futures आणि ऑप्शन्समध्ये नक्की फरक तरी काय आहे? आजच्या या विश्लेषणामध्ये आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत, तेही अगदी सोप्या पद्धतीने.
आज आपण काय काय पाहणार आहोत त्याची ही एक छोटीशी रूपरेषा आहे. आपण सुरुवात करू Futures म्हणजे काय, त्यातील वचनबद्धता समजून घेऊ, मग ऑप्शन्समधील निवडीचं स्वातंत्र्य पाहू, त्यानंतर ट्रेडिंग कसं करायचं, त्यामागचं गणित काय असतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यातली जोखीम कशी सांभाळायची हेही बघू. आणि हो, शेवटी एक चांगली सुरुवात कशी करायची यावरही बोलू.
चला तर मग आपल्या पहिल्या भागाकडे वळूया. Futures म्हणजेच एक पक्कं वचन. इथे आपण Futures कॉन्ट्रॅक्टची मूळ संकल्पना काय आहे हे समजून घेणार आहोत.
Futures म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर भविष्यातल्या एका ठरलेल्या तारखेला आजच ठरवलेल्या किमतीवर एखादी गोष्ट विकत घेण्याचा किंवा विकण्याचा एक बंधनकारक करार. म्हणजे एकदा शब्द दिला की तो पाळावाच लागतो. मग बाजारात भाव वर जावो की खाली. हे एक बंधन आहे जे दोन्ही बाजूंना पाळावंच लागतं.
आता Futures तर कळालं, मग Options म्हणजे काय? चला आता दुसऱ्या महत्त्वाच्या संकल्पनेकडे वळूया. Options म्हणजेच निवडीची ताकद. हे फ्युचर्सपेक्षा खूप वेगळं आहे.
Options म्हणजे भविष्यात एखादी मालमत्ता ठरलेल्या किमतीवर खरेदी करण्याचा म्हणजे कॉल ऑप्शन किंवा विकण्याचा म्हणजे पुट ऑप्शन हक्क मिळतो. इथे गंमत अशी आहे की हे बंधनकारक नसतं. हा हक्क विकत घेण्यासाठी फक्त एक छोटीशी रक्कम द्यावी लागते, ज्याला प्रीमियम म्हणतात. म्हणजे बघा, व्यवहार करायचा की नाही हा निर्णय पूर्णपणे आपल्या हातात असतो. तर हाच आहे सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा फरक. Futures हे एक बंधन आहे जे पूर्ण करावंच लागतं. या उलट Options हा एक हक्क आहे जो आपल्याला निवड करण्याचं स्वातंत्र्य देतो. हा फरक समजला की पुढच्या गोष्टी खूप सोप्या होतात.
ठीक आहे, थिअरी तर बरीच झाली, आता प्रत्यक्ष कृतीकडे वळूया. एक ट्रेडर म्हणून बाजारात ट्रेड कसा केला जातो, त्याच्या नेमक्या पायऱ्या काय आहेत ते बघूया.
ट्रेडिंगची प्रक्रिया खरं तर अगदी सरळ आहे. सगळ्यात आधी एका ब्रोकरकडे आपलं डीमॅट आणि ट्रेडिंग खातं उघडावं लागेल. त्यानंतर लॉट साईज आणि मार्जिन म्हणजे काय हे नीट समजून घ्यावं लागेल. मग बाजारात उतरण्याआधी एक पक्का ट्रेड प्लॅन तयार पाहिजे. त्यानुसार योग्य ऑर्डर निवडून ट्रेड घ्यायचा आणि मग आपल्या पोझिशनवर लक्ष ठेवून योग्य वेळी बाहेर पडायचं.
आता वळूया आकड्यांकडे, कारण शेवटी सगळा खेळ नफ्यातोट्याचा आहे, बरोबर? तर हे गणित कसं चालतं ते एका उदाहरणातून समजून घेऊया.
चला एक फ्युचर्सचे उदाहरण घेऊ. समजा आपण निफ्टी फ्युचर 18,000च्या भावाने खरेदी केला आणि त्याची लॉट साईज 50 आहे.
आता गंमत बघा, समजा निफ्टी वाढला आणि 18,200वर गेला तर नफा कसा मोजायचा? अगदी सोप्पा आहे. 18,200 वजा 18,000, याला 50ने म्हणजे लॉट साईजने गुणायचं.
आणि आपलं उत्तर येतं 10,000 रुपये. हा झाला आपला संभाव्य नफा. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवलीच पाहिजे, जर किंमत खाली गेली असती तर याच हिशोबाने तोटाही झाला असता.
पण ऑप्शन्समध्ये एक खूप मोठा फायदा आहे. जेव्हा आपण एखादा ऑप्शन विकत घेतो, तेव्हा आपलं जास्तीत जास्त नुकसान किती होणार हे आधीच ठरलेलं असतं. ते म्हणजे आपण भरलेल्या प्रीमियमच्या रकमेइतकंच. तुमची जोखीम मर्यादित असते.
आणि यामुळेच आपण येतो आपल्या आजच्या चर्चेतल्या सगळ्यात महत्त्वाच्या भागावर, जोखीम व्यवस्थापन. कारण पैसे कमवण्यापेक्षा असलेलं भांडवल वाचवणं जास्त महत्त्वाचं आहे.
एक खूप प्रसिद्ध वाक्य आहे, लिव्हरेज ही दुधारी तलवार आहे. याचा अर्थ अगदी सोपा आहे. लिव्हरेजमुळे तुमचा नफा जसा अनेक पटींनी वाढू शकतो, तसाच तोटाही तितक्याच वेगाने वाढू शकतो. त्यामुळे ते सांभाळून वापरायला हवं.
म्हणून यशस्वी ट्रेडिंगसाठी हे तीन नियम अगदी लक्षात ठेवायचे. पहिला, नेहमी स्टॉप लॉस लावा. तो आपला सेफ्टी बेल्ट आहे, जो मोठं नुकसान होण्यापासून वाचवतो. दुसरा, योग्य पोझिशन सायझिंग वापरा, म्हणजे एकाच ट्रेडमध्ये सर्व भांडवल लावू नका. आणि तिसरा, कोणीतरी टिप्स दिली म्हणून पैसे लावण्याऐवजी नेहमी स्वतःचा अभ्यास आणि संशोधन करा.
चला, आता आपण त्या टप्प्यावर आलो आहोत जिथे अनेकांना प्रश्न पडतो की सुरुवात कशी करायची, आपला ट्रेडिंगचा प्रवास सुरक्षितपणे कसा सुरू करायचा.
एक चांगली सुरुवात करण्यासाठी या तीन गोष्टी नक्की करा. एक, प्रत्यक्ष पैसे लावण्याआधी व्हर्च्युअल किंवा पेपर ट्रेडिंग अकाउंटवर भरपूर सराव करा. दोन, क्लिष्ट गोष्टींमध्ये जाण्याआधी मूलभूत संकल्पनांवर चांगली पकड मिळवा. आणि तीन, स्वतःच्या शिक्षणावर गुंतवणूक करा. चांगली पुस्तकं वाचा, वेबिनार बघा, सतत शिकत राहा.
तर आता Futures आणि Options यातील मूलभूत फरक आपल्या लक्षात आला आहे. आता विचार करण्याची वेळ आहे की स्वतःच्या ट्रेडिंग शैलीनुसार आणि जोखीम घेण्याच्या क्षमतेनुसार कोणता साधन अधिक योग्य वाटतं, फ्युचर्समधील निश्चितता की ऑप्शन्समधील लवचिकता.
आणि जाता जाता एक महत्त्वाची सूचना, हे सगळी सामग्री केवळ माहिती आणि अभ्यासासाठी आहे. हा गुंतवणुकीचा सल्ला नाही. बाजारात कोणताही व्यवहार करण्यापूर्वी कृपया आपल्या आर्थिक सल्ला